नमस्कार, मी नम्रता वागळे. पुढारी न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. वेळ आहे चर्चेचा dhurala उडवण्याची. विशाळगडावरच्या अतिक्रमणाविरोधातला लढा संभाजीराजे छत्रपती यांनी हाती घेतला. गड अतिक्रमण मुक्त करण्यासाठी त्यांनी गडाकडे मोर्चा नेला, कूच केलं. मात्र त्यांच्या आंदोलनाआधीच काही हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी इथल्या अतिक्रमणांवरती हल्ला करत तोडफोड केली आणि त्यानंतर या प्रकरणानं वेगळं वळण घेतलंय. अतिक्रमणांवरनं झालेल्या या हिंसेचा आता जोरदार निषेध होतोय. स्वतः खासदार शाहू छत्रपती यांनी तोडफोड झालेल्या ठिकाणी भेट दिली, या घटनेचा निषेध केला आणि सरळ सरळ आपले पुत्र संभाजीराजे यांना आव्हान देणारी भूमिका घेतलेली आहे. शाहू महाराजांवर सुद्धा टीका होतीये. त्यांच्या मुस्लिम धार्जिणे भूमिका घेतल्याचे आरोप करत त्यांच्यावरती ही टीका होताना दिसतीये. अतिक्रमणांचा वाद हा खरं तर जुना आहे, मात्र आजवर कोणत्याही सरकारनं त्यात गांभीर्यानं लक्ष घातलेलं नाहीये. यावेळी मुख्यमंत्र्यांनी याबाबत चर्चेचं निमंत्रण दिलं होतं असं कळतंय. मात्र तसं असताना सुद्धा संभाजीराजे कार्यकर्त्यांसह विशाळगडावर गेले, मात्र तत्पूर्वीच तिथे हिंसाचार उसळला होता. मुद्दा असा आहे की विशाळगडावरच्या अतिक्रमणाच्या प्रश्नाला धार्मिक रंग दिला जातोय का? शाहू महाराजांच्या निमित्तानं या प्रश्नात विरोधकांनी उडी घेतली आणि अतिक्रमण हटाव विरोधी भूमिका घेतलेली आहे आणि त्यामुळे या प्रश्नाचा आता राजकीय पोळी भाजण्यासाठी वापर होतोय का? धार्मिक मुद्द्यांमुळे सरकार या प्रश्नापासून हातभर दूर आहे का? नेमकं काय होणार? विशाळगड पावणार की भोवणार आणि कुणाला? हाच आहे आपला आजचा चर्चेचा विषय. आणि याच संदर्भातल्या चर्चेत सहभागी होत आहेत विश्व हिंदू परिषदेचे जिल्हाध्यक्ष कुंदन पाटील, स्वराज्य पक्षाचे सरचिटणीस धनंजय जाधव, काँग्रेसच्या प्रदेश सचिव भारती पोवार अगदी थोड्याच वेळात या चर्चेत येतील आणि भाजपचे सहमुख्य प्रवक्ते अजित चव्हाण आपल्यासोबत आहेत. मी सुरुवातीला कुंदनजींकडे जाईन. कुंदनजी, या प्रकरणामध्ये एक असा सुद्धा सूर आलेला आहे की संभाजीराजे या सगळ्या प्रकरणामध्ये अतिक्रमण हटाव ही दुय्यम भूमिका, मात्र त्याचा वापर राजकारणासाठी करतायत. आपली प्रतिक्रिया, कारण बोट हिंदुत्ववाद्यांकडे दाखवलं जात आहे.
याच्यामध्ये हिंदुत्ववाद्यांच्याकडे बोट दाखवण्याचा काही प्रश्नच येत नाही. कारण असं आहे की 7 तारखेला सकल हिंदू समाजाच्या माध्यमातून हबप शिरीष महाराज मोरे यांच्या नेतृत्वाखाली महाआरतीचं नियोजन पायथ्याला केलं होतं आणि त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी त्यांना लगेचच निमंत्रण दिलं बैठकीचं. त्या बैठकीमध्ये ठरल्याप्रमाणे कारवाईला सुरुवात झाली. 11 तारखेला माननीय मंत्री सुधीरभाऊ मुनगंटीवार यांनी मंत्रालयामध्ये संबंधित अधिकाऱ्यांची एकत्रित बैठक घेतली त्याच्यामध्ये ॲडव्होकेट जनरल यांचं म्हणणं घ्यायचं ठरलं आणि त्यानंतर मग सहाय्यक संचालक पुरातत्व विभाग पुणे यांनी ॲडव्होकेट जनरल यांच्या म्हणण्यासाठी संबंधित वकिलांच्याकडे म्हणणं मागण्यासाठी पत्रव्यवहार केला.
बर
12 तारखेला हा पत्रव्यवहार झाल्याचं दिसून येत आहे आणि योगायोगानं ते पत्र 15 तारखेला सोमवारी सकाळी 12 वाजता जिल्हाधिकारी यांच्याकडे मिळालं.
बर
तर हा मेसेज कन्वे करण्याचा प्रशासनाकडून प्रयत्न केला गेला. आता याच्यामध्ये ज्यांना जे काही करणं उचित वाटत होतं त्यांनी ते केलं. याच्याबद्दल आमचं विश्व हिंदू परिषद म्हणून असं कोणतं वेगळं म्हणणं नाही.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की या संदर्भात कारवाई होणार होती, चर्चेचं निमंत्रण होतं, मात्र तरी सुद्धा संभाजीराजे तिथं मोर्चा घेऊन गेले किंवा ज्यांनी कुणी ही तोडफोड केली ती तरी सुद्धा झालेली आहे असं म्हणताय तुम्ही?
आता ते त्यांचा प्रश्न आहे. आमच्याकडे कागदोपत्री पुरावे आहेत की ज्या पद्धतीनं प्रशासनानं याच्यामध्ये जलद गतीनं कारवाई केली मागच्या आठवड्यामध्ये, आणि हे त्यांच्या मिनिट्समध्ये दिसतंय, त्यांनी पत्रव्यवहार केलेला त्याच्यामध्ये दिसतंय.
बर
जिल्हाधिकारी ॲक्च्युअल खऱ्या अर्थानं 12 वाजता विशाळगडावरती कारवाई सोमवारी चालू झाली. ती का चालू झाली? तर ॲडव्होकेट जनरल यांच्याकडनं जे काही म्हणणं लेखी स्वरूपात आलं की ज्या ज्या दोन पिटिशन विशाळगडाच्या एन्क्रोचमेंटच्या बाबतीमध्ये दाखल केलेल्या आहेत त्याच्यामध्ये 13 जे लोक अपिलंट आहेत ते सोडून बाकीच्या अतिक्रमण काढायला काही हरकत नाही, अशा पद्धतीचं ज्यावेळी लेखी म्हणणं त्यांना मिळालं त्यानंतर त्यांनी कारवाईला प्रत्यक्ष सुरुवात केली.
बर म्हणजे थोडक्यात तुम्हाला असं सुचवायचं की कारवाईचे आदेश आलेले होते, कारवाई नियमानुसार होणार होती, तरीही संभाजीराजेंचं तिथे जाणं म्हणजे ही त्यांची राजकीय भूमिका असू शकते असं सुचवाल तुम्ही?
असा संभ्रम हा हे समाज लोकांमध्ये हा संभ्रम आहे आणि तेच आम्ही आव्हान प्रेसच्या माध्यमातून त्यांना केलं होतं की त्यांनी आपली भूमिका स्पष्ट करावी. नेमकं विशाळगडावरती जाणार म्हणजे नेमकं काय करणार? जसं आम्ही 7 तारखेला ठरवलं होतं महाआरतीचं प्रयोजन आहे आणि ते विशाळगडाच्या पायथ्याशी होईल, त्याच्यामध्ये कोणताही दंगादोपा होणार नाही आणि शांततेमध्ये आंदोलन झालं. मग 7 तारखेचं आंदोलन शांततेमध्ये होऊ शकतंय, तर मग 14 तारखेचं का नाही होऊ शकत?
बर, आपल्यासोबत स्वराज संघटनेचे धनंजय जाधव सुद्धा आहेत. धनंजय जाधवजी, या सगळ्यावर काय उत्तर आहे? म्हणजे जर प्रशासन कारवाई करणारच होतं तर मग अशा प्रकारे आंदोलन करणं, गडावर चाल करून जाणं, ह्याला काय अर्थ होता? ह्याला राजकारण नाही म्हणायचं तर काय म्हणायचं?
अतिशय विस्तृतपणे उत्तर देणं मी पसंत करेन या प्रश्नाचं. ज्या महोदयांना तुम्ही हा प्रश्न विचारला माझ्या पूर्वी, ते कुंदन पाटील म्हणून जे आहेत ते किती दुटप्पी हा माणूस आहे यातनं दिसून येतं. त्याचं कारण असं की त्यांनी प्रथमतः तर छत्रपती संभाजीराजेंच्या भूमिकेला विरोध केला विशाळगड मुक्तीच्या. ते कधी या विषयामध्ये पडले याचं ज्ञान आता आम्हाला माहित नाहीये. 1.5 वर्षापूर्वी छत्रपती संभाजी महाराजांनी हा विषय घेतला होता. त्यावेळेस त्या विषयाला यश येताना दिसत होतं. काही कारणास्तव तिथल्या पॉलिटिकल लोकांनी विरोध केला, ते न्याय प्रक्रियेमध्ये गेला असा बाऊ उठवला. परंतु याच कुंदन पाटलांनी जे सांगितलं की आम्ही छत्रपती संभाजीराजेंना प्रश्न केले होते, याच कुंदन पाटलांनी दुसरा एक प्रतिप्रश्न त्या मीडियाच्या माध्यमातून उपस्थित केला होता की जर गडावरचं अतिक्रमण निघणार असेल आणि छत्रपती संभाजीराजेंच्या त्या मोहिमेनंतर ते निघणार असेल तर कोल्हापुरामध्ये छत्रपती संभाजीराजेंची आम्ही जाहीर मिरवणूक काढू जाहीर सत्कार करू? या प्रश्नाचं देखील कुंदन पाटलांनी उत्तर दिलं पाहिजे. आणि कुंदन पाटलांनी जे असं रंगवून सांगितलं की ही प्रक्रिया होणारच होती, हे थोतांड आहे. त्याचं कारण म्हणजे कुंदन पाटील असतील, त्याचबरोबर इतरांनी छत्रपती संभाजीराजे या विषयामध्ये आलेले आहेत. या विषयाला कुठेतरी यश मिळेल अशी परिस्थिती निर्माण झाल्यानंतर श्रेयासाठी झपाटून पुढे आलेली ही लोक आहेत. त्याचा महत्वाचा मुद्दा म्हणजे छत्रपती संभाजी महाराज असतील, जिल्हाधिकारी असतील, शाहू महाराज असतील, ही सगळी लोक त्याच्या बाबतीमध्ये पाठपुरावा करत होती. परंतु जिल्हाधिकाऱ्यांची प्रतिक्रिया काय येत होती, ही न्यायप्रविष्ट बाब आहे, त्यामुळे आम्ही काही करू शकत नाही. ज्यावेळेस हे आंदोलन उभं राहिलं, या आंदोलनामध्ये हिंदुत्ववादी संघटना असू देत, छत्रपती संभाजी महाराजांना मानणारा वर्ग असू देत, शिवभक्त असू देत, या सगळ्यांनी जो मोठा रेटा उभा केला, त्या रेट्यापुढे महाराष्ट्र शासनाला, कोल्हापूर जिल्हा प्रशासनाला नमावं लागलं. आणि ज्यावेळी छत्रपती संभाजी महाराजांच्या त्या आंदोलनाच्या वेळी जिल्हाधिकाऱ्यांचं आणि मुख्यमंत्र्यांचं बोलणं झालं, त्यावेळी मुंबईमध्ये बैठक झाली आणि त्या मुंबईच्या बैठकीमध्ये ऍडिशनल जनरल जे काही नाव सांगितलं त्यांनी, त्या बैठकीमध्ये तो निर्णय झाला आणि त्यानंतर अतिक्रमणाची कारवाई निघायला सुरुवात झाली. याच कुंदन पाटलांनी मोठा बाऊ उभा करून ठेवला होता की या ठिकाणी कायदेशीर बाबी असताना देखील हे आंदोलन करून काय होणार आहे. माझं यांना चॅलेंज आहे, तुम्ही दिलेलं चॅलेंज छत्रपती संभाजी महाराजांकडनं पूर्ण झालेलं आहे. तुम्ही छत्रपती संभाजी महाराजांचा कोल्हापूरमध्ये सत्कार कधी करणार हे सांगायला पाहिजे. दुसरी एक गोष्ट, या कुंदन पाटलांना आमचं ओपन चॅलेंज आहे. तुम्ही आमच्यावरती एक आरोप केला होता की गाड्या घोड्या पाठवून आम्ही सगळी लोक वगैरे जमवली. तुम्ही जर खरंच छत्रपती शिवाजी महाराजांना मानत असाल, अशा पद्धतीने अतिक्रमण निघणाऱ्या मोहिमेला गालबोट लावणं, कुठल्या तरी एखाद्या व्यक्तिमत्वाला विरोध करायचा जो गडकिल्ल्यांसाठी झपाटून काम करतोय, ही तुमची बालिश बुद्धीमधलं तुम्ही केलेलं वक्तव्याचा मी या ठिकाणी निषेध करतो. आणि तुम्ही छत्रपती संभाजीराजांचा सत्कार कधी करणार ही तारीख सांगावी हे देखील आवाहन करतो.
बरं, मी अजित चव्हाणांकडे येते. तत्पूर्वी कुंदनजींना एक छोटासा प्रश्न, उत्तर द्याच तुम्ही त्या प्रश्नांचं. श्रेयवादाचा तुमच्यावरती आरोप होतोय, थोडक्यात आपल्याला इतरही पॅनलिस्टकडे जायचं आहे.
2022 पासून आम्ही ह्या गोष्टीचा पाठपुरावा करतोय. याचे सगळे कागदोपत्री पुरावे आहेत. प्रशासनाला दिलेल्या निवेदनानंतर त्यांच्याकडून आलेले प्रतिउत्तराचे पत्र आहे. माझं जाधव साहेबांना आव्हान आहे की त्यांनी बैठक करावी, त्याच्यामध्ये त्यांच्याकडे काय कागदोपत्री पुरावे आहेत, त्यांना किती पिटिशन आहे, काय आहे, हे त्यांच्या प्रेसच्या माध्यमातून दाखवत आहे. आम्ही संभाजीराजेंचा 100% आदरच करतोय. ते आमचे हिंदू आहेत, कोल्हापूरचे युवराज आहेत. आम्ही त्यांचा कुठेही अनादर करत नाही. आम्ही आमच्या त्या प्रेसमध्ये असं स्पष्ट म्हटलं होतं की त्यांनी काय करणार आहे या गोष्टीचा खुलासा करावा आणि आमच्या मनामध्ये किंवा समाजामध्ये शंका आहे की आपण ह्याचं राजकारण करू पाहताय का. आता माझं जाधव साहेबांना खुलं आव्हान आहे की तुम्ही तुमच्याकडचे कागदपत्र घेऊन समोर बसा आणि मी तुम्हाला माझ्याकडे काय कागदपत्र आहेत विशाळगडाबाबतचे ते दाखवतो.
बर
मग तुम्ही सांगा की नेमकं या विषयाला खऱ्या अर्थानं तोंड कसं फुटलं.
बर बर
ज्यावेळी मुनगंटीवार साहेबांच्या अध्यक्षतेखाली 12/12/2022 रोजी सह्याद्री अतिथीगृह या ठिकाणी बैठक होणार होती, ती बैठक कोणी उधळून लावली आणि त्यानंतर काय झालं? मग तुम्हाला कोर्टाचा सनदशीर मार्ग होता ना, गेले 1.5 वर्ष तुम्ही गप्प का?
हे मनामध्ये शंका उपस्थित करतायत. जाधव साहेब, आम्ही कोणाचा अनादर करत नाही. विश्व हिंदू परिषदेचं सगळ्या हिंदू समाजाला एकत्र करण्याचं काम आहे आणि आम्ही त्यासाठी कटिबद्ध आहे. जर आमच्याकडून कोणतीही त्याच्यामध्ये भूलचूक झाली आणि तुमच्या भावना जर दुखावल्या असतील तर ते मी जाहीर माफी मागतो. माझा तुमच्या भावना दुखवण्याचा कुठेही हेतू नव्हता. माझा हेतू त्याच्या मागचा स्पष्ट होता. आज ज्या कार्यकर्त्यांच्यावरती आपण जे आव्हान केलं आणि ज्या कार्यकर्त्यांच्यावरती आज केसेस दाखल होत आहेत त्या केसेसला आपण जामीन द्याल, वकील द्याल, काही काळ त्याच्या पाठीमागे राहाल, पण त्यानंतर वर्षानुवर्ष ज्यावेळी त्यांना त्या केसेस खेळायला जावं लागेल, जो प्रशासनिक मार्गाने, कायदेशीर सनदशीर मार्गाने जो विषय संपतच होता त्या विषयाला वेगळी वाट द्यायची काही आवश्यकता नव्हती. तर मग माझं प्रति आव्हान तुम्हाला असं आहे, पन्हाळगडावरती एक धार्मिक स्थळ आहे, त्या विशाळगडावरती जो दर्गा आहे.
बर, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. बर, श्रेयवादावरनं एक छोटासा प्रश्न. आता सोशल मीडियामध्ये ते पोस्टर समोर आलं अगदीच या शोला येण्यापूर्वी, म्हणून मी विचारते धनंजय जाधवांना. जाधवजी, एक पोस्टर असं माझ्यासमोर आलंय स्वराज संघटनेच्या नावाने की ज्यामध्ये संभाजीराजे यांचा उल्लेख हिंदू पदपातशाह असा करण्यात आलेला आहे. विसरा हिंदू हृदय सम्राट, नवे हिंदू पदपातशाह संभाजीराजे छत्रपती. हे श्रेयवाद नाही तर काय? आणि असं काही पत्रक
नाही, आपण जर
माझा अजून एक प्रश्न आहे, माझा अजून एक प्रश्न आहे.
तुमच्याकडनं निघालंय का?
हो, नाही नाही, हे सोशल माध्यमांवरती व्हायरल झालेलं पत्रक आहे आणि संघटनेच्या प्लॅटफॉर्मवरती घेतलेलं आपण
विशाळगडावरती खऱ्या अर्थानं 136 अतिक्रमण निर्धारित करण्यात आलेली आहेत. त्याच्यामध्ये त्या ठिकाणी असलेल्या दर्ग्याचा अतिरिक्त बांधकाम, आम्ही दर्गा नव्हता असं बिलकुल म्हणत नाही, त्या दर्ग्याच्या अतिरिक्त बांधकामाचा
मी आपण मला प्रश्न विचारलाय
आपण
समावेश त्या
तो मी बोलू का?
येऊया कुंदनजी, आपण त्या मुद्द्याकडे येऊया.
अतिक्रमणामध्ये नाही आहे.
धनंजयजी उत्तर द्या.
हा, आपण प्रश्न विचारलेला एक कुंदनजींनी एक प्रश्न विचारलाय, त्याचं पहिलं मी उत्तर देतो. कुंदनजींचं म्हणणं असं आहे की हा जर सनदशीर मार्ग होता, कायदेशीर मार्ग होता, तर कुंदनजी सारखे जे नेतृत्व करणारी मंडळी सांगतात ना आम्ही 22 पासून काम करतोय, या गोष्टी सांगतोय, छत्रपती संभाजीराजेंनी ज्या बैठका घेतल्या त्या बैठकानंतर अतिक्रमण काढायला सुरुवात झाली. काही तथाकथित मंडळी पॉलिटिकल प्रेशरच्या माध्यमातून न्यायालयामध्ये गेली आणि न्यायालयामधनं आलेला स्टे या लोकांनी वाचलाच नाही. न्यायालयाचा स्टे प्रशासनाने समजूनच घेतला नाही आणि न्यायालयाचा भाऊ करून हे आंदोलन आणि या सगळ्या गोष्टी वाढल्यात.
बर,
याला जबाबदार चुकीच्या पद्धतीने सोशल माध्यमांमध्ये वातावरण तयार करणारी हीच
जाधव साहेब, आपल्याला थोडीशी माहिती कमी आहे असं दिसतंय. जाधव साहेब, जो
कुंदनजी
मंडळी आहेत.
स्टे दिलेला आहे ना
आणि धनंजयजी, मी
राहिला दुसरा प्रश्न,
त्याच्यामध्ये PWD चे ई सुद्धा आहेत.
आपल्याकडे येते. आपल्यासोबत अजित चव्हाण सुद्धा आहेत, आपल्याला त्यांनाही प्रश्न घ्यायचे आहेत.
म्हणजे जी टेंडर प्रक्रिया करण्यात येणार होती त्या टेंडर प्रक्रियेला सुद्धा हायकोर्टानं स्टे दिलेला आहे.
आपण येऊया त्या मुद्द्याकडे येऊया कुंदनजी, आपण त्या मुद्द्याकडे येऊया.
आपण स्टे ऑर्डर बघितली का? आपण अपील बघितलं का?
अजित चव्हाण या मुद्द्यामध्ये एक आहे की बरंच असं सरकारची अशी भूमिका दिसतीये
आपण त्या अपिलाची कॉपी बघा आणि मग बोला.
अरे परत कट झाला.
की सरकार यामध्ये थेट हात नाही घालत आहे. चर्चेला या, आपण चर्चा करू, हा प्रश्न सोडवू, हे अशी प्रतिक्रिया सरकारकडनं येते.
ठेवताना नीट ट्रान्सफर करत नाही.
स्थानिक पातळीवरती हा प्रश्न सोडवला जावा अशी साधारण भूमिका दिसते. यामागचं कारण काय? दोन मुद्द्यांना धरून मी हा प्रश्न विचारते.
आम्ही सरकारच्या सगळ्या लोकांशी बोलत होतो.
पहिली गोष्ट म्हणजे यामध्ये शाहू महाराजांनी भूमिका घेतल्यामुळे विरोधकांनी यात उडी घेतलेली आहे, हा मुद्दा एक. दुसरी गोष्ट, हिंदू मुस्लिम एक धार्मिक वळण थोडंसं या प्रश्नाला लागतंय म्हणून सत्ताधारी यामध्ये थोडेसे दूर आहेत का, हा माझा प्रश्न आहे. अजित चव्हाणजी.
काही तांत्रिक अडचणीमुळे त्यांच्यापर्यंत आवाज पोहोचत नाही. आपण पुन्हा एकदा संपर्क प्रस्थापित करूया. मात्र कुंदनजींना माझा प्रश्न आहे. कुंदनजी, धार्मिक रंग या प्रश्नाला मिळतोय?
त्यांनी सांगितलं होतं की याला धार्मिक रंग देण्याचं काही कारण नाही आहे. काही लोक याला धार्मिक रंग देण्याचा प्रयत्न करत होते. 136 अतिक्रमण आहेत. अजून ह्याची एक्झॅक्ट फिगर कोणी म्हणजे आम्ही ज्या दिवशी प्रेस घेतली सकल हिंदू समाज म्हणून त्यावेळी याबाबतचे सगळे कागदपत्र प्रेसला आम्ही उपलब्ध करून दिले होते. त्याच्यामध्ये 136 अतिक्रमण आहेत. ती 136 अतिक्रमणामध्ये दर्गाच्या अतिरिक्त बांधकामाचा आणि मस्जिदीच्या बांधकामाचा अतिक्रमण म्हणून समावेश नाही. तात्काळ आम्ही मंत्री महोदयांच्याकडे गेलो, त्यांच्याकडून आम्ही पत्र घेतलं, ते जिल्हाधिकाऱ्यांना दिलं. आज अखेर त्याच्यावरती कारवाई झालेली नाही.
बर, अजित चव्हाण, सरकार
तर काय आहे की विशालगड या विषयामध्ये कागदोपत्री चाललेल्या कारवाईबाबतचे इत्थंभूत कागदपत्रांचा अभ्यास न करता काही लोकांनी उहापोह केला. आमचं म्हणणं तेच होतं की तुम्ही विषयाचं पूर्ण गांभीर्य आणि विषयाची इत्थंभूत माहिती घेऊन या विषयामध्ये बोलावं.
ठीक आहे. बर, अजित चव्हाणजी, सरकारची यामध्ये भूमिका, सरकार सांगते की तुम्ही या चर्चेला आपल्याकडे आपण चर्चेतनं प्रश्न सोडवू, कारवाई करू, सरकार ही भूमिका स्पष्ट घेताना दिसते. मात्र सरकार थोडंसं चार हात दूर असताना असलेले दिसते, स्वतः थेट हात घालत नाहीये या मुद्द्यामध्ये. कारण काय? यामध्ये राजकारण होत आहे असं सरकारला संशय आहे का? यामध्ये धार्मिक रंग दिला जातोय अशी भीती आहे का या राजकीय पक्षांना, सत्तेतल्या राजकीय पक्षांना?
नम्रताजी, अजिबात नाही, आम्ही घाबरत नाही. त्याचं कारण असं आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांना चालणारं हे सरकार आहे.
बर,
मला स्थानिक राजकारणाच्या बाबतीत निश्चितपणे एक गोष्ट सांगायची आहे आणि ती गोष्ट सांगायची आहे आदरणीय छत्रपती श्रीमंत शाहू महाराजांना की करवीरच्या गादीला मोठा इतिहास आहे. ही राजर्षी शाहूंची आणि शिवाजी महाराजांची गादी आहे आणि आदरणीय महाराजांना जी गुरजबदार जी बिरुदावली देतो त्या बिरुदावलीमध्ये हिंदू पतपातशहा असा शब्द आहे. महाराजांनी या विषयामध्ये कृपया राजकारण करू नये. राजकारण एका बाजूला आहे, त्यांच्याबद्दलचा आदर वेगळ्या बाजूला आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला सांगतो, अफजल खानाच्या कबरीभोवतीचं जे अनधिकृत बांधकाम होतं ते शिवप्रताप दिनाच्या आदल्या दिवशी या सरकारनं कसं एका रात्रीत गनिमी कावा करून गायब केलं हे आपण पाहिलं.
हो,
देवेंद्रजी फडणवीस, एकनाथजी शिंदे आणि अजित पवारांचं छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारं हे सरकार आहे.
हम्म
प्रत्येक गोष्ट ही कायद्याच्या चौकटीमध्ये नीटपणे आणि व्यवस्थित ऑर्डर्स घेऊन केली तर ती चांगल्या पद्धतीनं पार पाडता येते. याच्यामध्ये एक गोष्ट आपण लक्षात घ्या, पाटील साहेबांनी देखील माझं डॉक्टर धनंजय जाधवांना आव्हान आहे की याच्यामध्ये कुठंही छत्रपती घराण्याच्या बद्दल बोलताना प्रत्येकजण अतिशय आदरानं बोलतो.
हम्म
जाहीरपणे पाटील साहेबांनी माफी मागितली, कारण छत्रपतींच्या गादीसमोर झुकायला कोणालाच कमीपणा वाटत नाही. याच्यामध्ये मला असं वाटतं नम्रताजी, कोल्हापूर जिल्ह्याच्या स्थानिक राजकारणाची याला निश्चितपणे किनार आहे.
हम्म
गजापूरला खाली गावामध्ये काही लोकांच्या घरावरती हल्ला झाला, निश्चितपणे हे कायद्या बसणारं नाहीये.
हे निषेधार्ह आहे. पण आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की छत्रपती शिवाजी महाराजांचे गड किल्ले ह्या आपल्या अस्मिता आहेत. आणि जसं आता पाटील साहेबांनी सांगितलं की ज्या पद्धतीनं इथं अनधिकृत बांधकाम आहे, ते मशिदीचं सुद्धा आहे, दर्ग्याचं सुद्धा आहे, 156 बांधकामं तिथं अनधिकृत आहेत, ती हिंदूंची देखील आहेत, मुस्लिमांची देखील आहेत. मला एक गोष्ट कळत नाही, कुणीही हिंदूंचं अतिक्रमण काढलं, तिथे मारुतीरायाचं देऊळ आहे, वाघजाईचं देऊळ आहे, खोकलाईचं देऊळ आहे, इतर सगळी देवळं आहेत, एकही हिंदू नेता छाती बडवत ऊर बडवत पुढे आला नाही की हिंदूंवर अन्याय झाला, हिंदूंवर अन्याय झाला. मला एक गोष्ट MIM पासून सगळ्या राजकीय पक्षांना एक सांगायची आहे की मुस्लिमांवर अत्याचार झाला म्हणून तुम्ही ऊर बडवत काय येता? निश्चितपणे खाली गजापूर गावामध्ये जो गोंधळ झाला त्यात पंचनामा होऊन त्यांना सरकारी मदत मिळेल असं व्हायला नको, हा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे. परंतु प्रत्येक गोष्टीमध्ये मग जळगावला परवा एक गाडी थांबवून टोळक्यानं जोरदार हल्ला केला, त्याच्यामध्ये आम्ही देखील प्रेस घेऊन सांगू शकलो असतो, बोलू शकलो असतो, पण राज्यातलं वातावरण खराब करायचं, कुठल्या तरी पद्धतीचा असा पाठिंबा घ्यायचा. आणि मी स्पष्टपणे सांगतो, हे हिंदुत्ववादी सरकार आहे, शिवरायांच्या विचारांचा अभिमान असणारं सरकार आहे, आम्ही गडकिल्ल्यांवरचं अतिक्रमण खपवून घेणार नाही. माझे नेते आदरणीय देवेंद्रजींनी ते सांगितलं आणि बघा याला पुरावा आहे, तो म्हणजे छत्रपतींच्या प्रतापगडाकडं एकटीच पाहणारी अफजल खानाची कबर, सगळं अतिक्रमण साफ करून टाकलं, एका रात्रीत केलं, कायदेशीर केलं.
हम्म
मला असं वाटतं कायदेशीर मार्गाचा अवलंब करणं, कायद्यानं जाणं हे अधिक चांगलं झालं असतं, परंतु निश्चितपणे आम्ही कुठल्याही गडकिल्ल्यावरचं अतिक्रमण सहन करणार नाही.
बर, ठीक आहे, ठीक आहे.
आणि माझं MIMच्या आणि इतर नेत्यांना सुद्धा आव्हान आहे, याला धार्मिक रंग देऊ नका, उगाच छात्या बडवू नका. आणि ज्या पद्धतीनं तिथं मंदिराचं बांधकाम असेल अतिक्रमित ते सुद्धा काढलं जाणार आहे, त्यामुळे मशिदीचं अतिक्रमित बांधकाम काढलं गेलं तर त्याला धार्मिक रंग कृपया देऊ नका, हे चुकीचं आहे आणि आम्ही हे अतिक्रमण 100% काढणार.
हम्म हम्म बर, आपल्यासोबत भारती पोवार आहेत, प्रदेश सचिव आहेत काँग्रेसच्या. भारतीताई, यामध्ये धार्मिक रंग दिला जातोय, राजकारण केलं जातं आणि स्थानिक राजकारणाची याला किनार आहे असं अजित चव्हाण म्हणतात, भाजपचे सहमुख्य प्रवक्ते.
मला वाटतंय हे चुकीचं आहे. कोणताही याला राजकीय रंग देण्यात आलेला नाही आणि देणारही नाही, कारण कोल्हापूरची जनता ही सुज्ञ आहे आणि कोल्हापूरची जनता सुज्ञ आहे म्हणून तर इथलं वातावरण आजही शांत आहे.
हम्म
रंग हा अतिक्रमणाचा नाहीच आहे. अतिक्रमण काढण्याला कुणाचाही विरोध नाही आहे, परंतु अतिक्रमण नसणाऱ्या गजापूरसारख्या ठिकाणी 45 कुटुंबावरती जो हल्ला केला, जो हल्ला म्हणजे त्यांना अक्षरशः रानोमाळ पळवलेला आहे, त्यांच्या घरातल्या वस्तू रस्त्यावर आणून त्या तोडफोड करून जाळलेल्या आहेत, सिलेंडर एकेकाच्या घरामध्ये फेकलेले आहेत, अवस्था अतिशय बिकट आहे.
हम्म हम्म हम्म
आणि हे असताना आपण जर माणुसकीने मानवता धर्म विसरत असू, याच्यामध्ये राजकीय रंग देण्याचा कोणताच प्रश्न नाही आहे.
हम्म हम्म हम्म
ते हल्ला जिथं अतिक्रमण नाही आहे, जे स्वतःच्या जागेमध्ये प्रॉपर्टी कार्ड असताना जे केलेलं आहे ते त्याला आमचा विरोध त्यांचा विरोध असायचं कारण काय?
बर, पण म्हणजे यामध्ये धार्मिक रंग नाहीये, यामध्ये राजकीय रंग नाहीये असं म्हणताय तुम्ही.
याच्यावरती एक माझं म्हणणं आहे की याच्यामध्ये पहिल्यांदा जो हल्ला झाला,
आम्ही सांगतो राजकीय रंग आम्ही दिलेला नाही, देणार
बर, ठीक आहे,
नाही, आम्ही तुम्हाला दिला
नाही आणि आमची ती संस्कृती नाही आहे.
ठीक आहे.
असं म्हणत नाही,
परंतु फक्त
कुंदनजींना काही मुद्दा मांडायचा?
याच्यामध्ये काही
कुंदनजी बोला.
45 कुटुंबांच्या वरती जो हल्ला झालाय.
पार्श्वभूमी पत्रकार
अजितजी, मी येते आपल्याकडे.
मला
कुंदनजी थोडक्यात, आपली वेळ कमी आहे आपल्याकडे.
याच्यामध्ये पहिल्यांदा प्रातिनिधिक स्वरूपामध्ये जे आंदोलक आले होते त्यातले 8-10 लोकांना प्रशासनाने वरती बरोबर घेऊन गेले.
बर.
त्यांच्यावरती ज्यावेळी हल्ला झाला आणि त्यांच्या डोक्याला लागलं, म्हणजे तुम्ही बघत असाल रविवारची सकाळची पहिली जी न्यूज आली त्याच्यामध्ये जे लागलं ना ते आपले आंदोलक म्हणून जे गेले होते त्यातले 8-10 लोक वरती गेले होते, त्या लोकांना लागलं आणि त्या लोकांना लागले म्हणून जसे ते खाली आले तसाच मग जमावाचा उद्रेक झाला. आता हा उद्रेक कोणी थांबवणं गरजेचं होतं? त्या ठिकाणी जे आंदोलनासाठी गेले होते त्यांची जबाबदारी होती की ह्या आंदोलनाला हिंसक वळण लागू नये म्हणून जे आंदोलक आलेले आहेत त्यांना कंट्रोलमध्ये ठेवणं. 7 तारखेला काही लोक आम्हालाही म्हणत होते की आम्हाला गडावरती जायचं, आम्हाला गडावरती जाऊ द्या.
आंदोलनाला गेले होते म्हणजे स्वराज संघटनेचे लोक असं तुम्ही म्हणताय, थेट नाव घ्या. स्वराज संघटनेच्या लोकांकडे तुमचं बोट आहे.
नाही, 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 मी आंदोलक म्हणतोय, एकटे आंदोलक गेले नव्हते, संभाजीराजे एकटे आंदोलक गेले नव्हते, त्यांच्याबरोबर बाकीचेही लोक होते. तर त्या लोकांनी याला योग्य वळण देणं, आणि आम्ही आमच्या प्रेसमध्ये हेच आवाहन केलं होतं की नेमकं विशाळगडावरती जाऊन तुम्ही काय करणार आहे, जसं आम्ही महाआरती करणार आहे पायथ्याला आणि हा विषय चिघळण्यासारखा आहे हे जाणीव असताना विशाळगडावरती जाण्याचा काही विषयच उद्भवत नव्हता.
बर, ठीक आहे, ठीक आहे. मी विचारते धनंजयजी, थोडक्यात, वेळ कमी आहे आपल्याकडे.
आता 5 मिनिटापूर्वी हेच व्यक्ती म्हणतात सगळ्या गोष्टींची जबाबदारी छत्रपती संभाजीराजेंवरती टाका, आणि आता तेच व्यक्ती म्हणतात की संभाजीराजे एकटे गेले नव्हते, सगळेजण गेले होते.
हम्म
अरे कहना क्या चाहते हो यार?
मी असं म्हटलं नाही.
आता ह्या सगळ्या त्या बाबतीमध्ये तिथल्या लोकांना सगळा तो पुरोगामित्वाचा चेहरा घेऊन त्या ठिकाणच्या आंदोलनाची किनारीला वेगळं वळण देणं ही सगळी लोक करतात.
हम्म हम्म
त्यांनी विचारलेले जे प्रश्न आहेत याच्यामध्ये त्यांच्या एका वाक्याचं मी समर्थन करतो. कोणत्या वाक्याचं मी समर्थन करत, तर सकाळी जे 2 व्हिडिओ व्हायरल झाले त्या दोन्ही व्हिडिओमध्ये या एका पोलीस बांधवाला मारलंय म्हणून सांगितलं गेलं, तो खोटा व्हिडिओ आहे, तो पोलीस बांधव नव्हता, तो अतिक्रमण केलेल्या लोकांकडनं झालेला हल्ला होता आणि त्यानंतर त्या ठिकाणी झालेली दगडफेक जी दाखवली हे खोटे नरेटिव्ह पसरवचे त्या दृष्टीनं, त्याचबरोबर आलेल्या आंदोलकांवरतीच आरेरावीची भाषा त्या अतिक्रमण केलेल्या लोकांनी केलेली आहे आणि या कुंदनजींच्या वाक्याचं मी समर्थन करतो.
हम्म
परंतु त्या ठिकाणी कुंदनजी वेगवेगळ्या पद्धती
त्यांचं असं म्हणणं आहे, मी पुन्हा एकदा थोडक्यात सांगते तुम्हाला, कुंदनजींचं असं म्हणणं आहे की गडावरती सुरुवातीला जे 7-8 जण गेले त्यांच्यावर हल्ला झाला, जे अतिक्रमण करणारे आहेत त्यांच्याकडनं.
बरोबर बरोबर
जेव्हा ते आंदोलनाच्या ठिकाणी आले त्यावेळेला वातावरण संतप्त झालं आणि जो काही प्रकार आपल्याला दिसला हिंसाचाराचा तो दिसला. योग्य पद्धतीने आंदोलकांनी ह्या ज्या काही संतप्त जे मेंबर्स होते त्यांना थांबवण्यात त्यांना यश आलं नाही, त्यांना योग्य पद्धतीने थांबवलं नाही. बोट तुमच्याकडेच आहे.
बरोबर. आम्ही कशाची जबाबदारी छत्रपती संभाजी महाराजांनी झटकलेली नाहीये. शिवभक्तांना अटक करू नका, मला अटक करा, ते पोलीस स्टेशन पर्यंत पोहोचले होते.
बर,
परंतु दुसरी बाजू जर आपण समजून घेतली तर हा असंतोष का निर्माण झाला? गेले 50 वर्ष 40 वर्ष हे आंदोलन चाललेले आहे आणि ह्याला जर यश येत नसेल, त्या ठिकाणी बोकडं कापली जात असतील, कोंबड्या कापल्या जात असतील, त्याचं रक्त त्या एका गटराच्या माध्यमातून शिवपिंडीवरती जात असेल, अशा पद्धतीने या सगळ्या गोष्टी दिसत असतील तर शिवभक्तांचा आक्रोश झाला आणि आक्रोश होण्याच्या माध्यमातून सकाळी ज्या क्लिप आल्या त्या देखील या सगळ्या प्रक्रियेला भांडवल देणाऱ्या होत्या आणि त्या ठिकाणच्या आंदोलनाच्या नावाने जी चाललेली वेळ
पण तुम्हीच म्हटलात ना सुरुवातीला की आम्ही दबाव आणला, कारवाई होणार होती, म्हटल्यानंतर हा आक्रोश थांबवता आला असता, पुन्हा तिथे राजकीय रंगच येतो की.
कारवाई होत नव्हती, कारवाई होत नव्हती, त्यामुळे छत्रपती संभाजीराजेंनी त्या ठिकाणी थांबवून धरण्याचा हट्ट धरला.
बर बर, ठीक आहे
जोपर्यंत कारवाई होणार नाही, जोपर्यंत मुख्यमंत्र्यांकडनं अधिकृत समजणार नाही तोपर्यंत मी गड उतरणार नाही, अशी भूमिका त्यांनी घेतली होती.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. माझ्याकडे वेळ कमी आहे. अजितजींना मुद्दा मांडायचा. अजितजी थोडक्यात.
नाही, याच्यामध्ये काही गोष्टी कशा असतात नम्रताजी, राजकीय पक्षांना सुद्धा सोयीस्कर भूमिका घेऊन चालणार नाही. याच्यामध्ये MIM असेल, काँग्रेस असेल, यांनी ठिकठिकाणी त्यांच्या कार्यकर्त्यांना निवेदनं द्यायला लावली, आता मोर्चे काढण्याची भाषा केली जाते. तर मला असं वाटतं राज्याचा गृह विभाग याकडे अतिशय गांभीर्यानं पाहतोय आणि निश्चितपणे गजापूरला झालेली घटना निषेधार्ह आहे. पण जसं पाटील साहेब म्हणतायत तसं काही लोकांना आधी तिथं मारहाण झाली आणि त्या मारहाणीची ती प्रतिक्रिया होती, त्यामुळे माध्यमांनी सुद्धा एककल्ली असं सगळं दाखवू नये. आणि सरकारच्या वतीनं मी ठामपणे सांगतो, अतिशय कडक कारवाई करून विशाळगड अतिक्रमणमुक्त केला जाईल. हा महाराजांचा किल्ला आहे, इथं कुणाचंही काही चालणार नाही. पण माननीय काँग्रेसचे खासदार आणि बाकीचे इतर लोक सगळे तिथे जो सिंपती ड्रामा करायला गेले होते त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे की त्या आगाऊ लोकांना मार का बसला, तर त्यांनी सनदशीर मार्गाने तिथं मोर्चा घेऊन प्रशासनाला सांगायला आलेल्या शिवभक्तांना आधी मारलं, ठोकलं, रक्तबंबाळ केलं, त्याची ती प्रतिक्रिया होती.
बर
सोयीस्कर पद्धतीनं एखाद्या घटनेला धार्मिक रंग देणं आता बंद करा. कधी सॉफ्ट हिंदुत्व, कधी धर्मनिरपेक्ष, कधी तुम्ही देवांचे फोटो घेता, जानवी घालून तुम्ही मंदिरात जाता, तुम्हाला नेमकं म्हणायचं काय ते आधी तुम्ही स्पष्ट करा. अशा गोष्टींचा राजकीय फायदा घेण्याचा प्रयत्न निश्चितपणे काँग्रेसनं करू नये.
बर, ठीक आहे ठीक आहे.
हा शिवछत्रपतींचा महाराष्ट्र आहे, हा औरंगजेबाचा, अफजल खानाचा महाराष्ट्र नाही.
भारतीताई, भारतीताई, शेवटची 15 सेकंद, शेवटची 15 सेकंद.
त्यामुळे निश्चितपणे असे गैरप्रकार आम्ही हाणून पाडू.
हे श्रेय घेण्याचा आणि राजकारणाचा काँग्रेसचा प्रयत्न आहे.
आणि हे सगळं काँग्रेसच्याच काळात झालंय. विशाळगडचं अतिक्रमण हे काँग्रेसच्या काळामध्ये माजलेलं अतिक्रमण आहे.
मी आता अजिबात नाही, कोणतंही श्रेय घेण्याचा आम्हाला हौस नाही, कारण आम्ही घेऊही शकणार नाही.
त्यामुळे नैतिकदृष्ट्याही काँग्रेसची जबाबदारी, काँग्रेसने उत्तर दिलं पाहिजे गड किल्ल्यांवरती आणि कुठले मंत्री त्यांच्या काळामधले ही कारवाई होऊ देत नव्हते याचंही त्यांनी उत्तर दिलं पाहिजे.
परंतु खोटं खोटं सांगणं आणि नेटून बोलणं हे चुकीचं आहे. मला असं वाटतंय की असा कोणताही प्रयत्न, आणि आज आम्ही मागणी केलेली आहे, संभाजीराजे चुकलेले आहेत आणि त्यांना अटक झाल्यास आम्हाला काही वाटणार नाही, हे आमचं मत आहे.
बर
आणि कुठलंही आम्ही संपत्ती दाखवायला किंवा काही नाही, जिथं अन्याय झाला
बर,
याच्यापूर्वी बंटी
ठीक आहे
होता
पाटील
ठीक आहे
त्यांना भेट देणं हे सामाजिक कर्तव्य म्हणून आम्ही तिथं
गृहराज्यमंत्री होते, ते त्या काळात.
ठीक आहे.
गेलो होतो.
गडकिल्ले ही आपली अस्मिता आहे, त्यावरती अतिक्रमणासारखा प्रकार हा खरोखरच आक्षेपार्ह आहे. त्याच्या पुढे जाऊन आपल्या शूरवीरांनी स्वराज्यासाठी रक्त सांडलेलं, त्याचे साक्षीदार असलेल्या या गडकिल्ल्यांवरती आज धर्माच्या नावानं, राजकारणाच्या नावाने जर रक्त सांडत असेल तर ते अजिबात म्हणजे पूर्णपणे निषेधार्ह आहे. असे प्रकार हे भविष्यात कोण कुणासाठी करतंय आणि ते कुणाला पावणार, कुणाला भोवणार हे पाहण्याइतकी आणि हे समजण्याइतकी जनता नक्कीच सुज्ञ आहे. या चर्चेसाठी आपल्याला सगळ्या मान्यवरांनी वेळ दिला, सगळ्यांचे आभार. आजचा dhurala इथेच थांबलेला आहे. उद्या पुन्हा भेटूया नवीन विषयासह. पाहत रहा pudhari news.